एकनाथ हिरक आरोग्य वर्ष अंतर्गत श्री शिवयोद्धा प्रतिष्ठान आयोजित उंब्रजला सोमवारी महाआरोग्य शिबीर. पालकमंत्री नामदार शंभूराज देसाई, मंगेशजी चिवटे यांची प्रमुख उपस्थिती. उपमुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे यांच्या 60व्या वाढदिवसानिमित्त एकनाथ हिरक आरोग्य वर्ष अंतर्गत सौभाग्य मंगल कार्यालय, कॉलेज रोड, उंब्रज, तालुका कराड येथे सोमवार दिनांक 24 फेब्रुवारी रोजी सकाळी 10 वाजता श्री शिवयोद्धा प्रतिष्ठान, शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष व गांधी फाउंडेशन यांच्या नियोजनाने मोफत महाआरोग्य तपासणी व औषधोपचार व रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती श्री शिवयोद्धा प्रतिष्ठानच्या वतीने देण्यात आली. उपमुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे यांच्या 60व्या वाढदिवसानिमित्त शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष संस्थापक अध्यक्ष मंगेश चिवटे यांच्या मार्गदर्शनाखाली हे वर्ष एकनाथ हिरक आरोग्य वर्ष म्हणून साजरे होत असून संपूर्ण महाराष्ट्रात मोफत महाआरोग्य शिबिरांचे आयोजन केले जात असून उंब्रज येथील आरोग्य शिबिरात मोफत आरोग्य तपासणी व औषधोपचार, मोफत चष्मा वाटप व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर तसेच दिव्यांग बांधवांना मोफत हात, पाय व कॅलिपर्सचे वाटप करण्यात येणार असून रक्तदान शिबिरांतर्गत प्रत्येक रक्तदात्यास आकर्षक भेटवस्तू देण्यात येणार आहे. महाआरोग्य शिबिरास पर्यटन व खनिज कर्म मंत्री तथा पालकमंत्री सातारा नामदार शंभूराज देसाई, उपमुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता कक्ष प्रमुख मंगेशजी चिवटे, कार्याध्यक्ष शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष राम राऊत, गांधी फाउंडेशन अध्यक्ष धीरज गांधी यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. तरी सातारा जिल्ह्यातील जास्तीत जास्त नागरिकांनी या महाआरोग्य शिबिराचा लाभ घ्यावा असे आवाहन श्री शिवयोद्धा प्रतिष्ठानच्या वतीने करण्यात आले आहे. आपला सातारासाठी रवींद्र वाकडेंसोबत निवेदक मिलिंदा पवार.